रेकॉर्ड ब्रेक निधी दिल्याबद्दल खवासपूर ग्रामस्थांच्या वतीने आमदार शहाजीबापूंचा नागरी सत्कार सोहळा संपन्न करण्यात आला. 35 वर्षाच्या प्रदीर्घ राजकीय संघर्षात तालुक्यातील जनतेने मला साथ दिली. माझ्या संपूर्ण आयुष्यात याची उतराई होऊ शकत नाही, इतके माझ्यावर जनतेचे उपकार आहेत. जनतेच्या पाठिंब्यावरच विकास कामांसाठी 5,000 कोटी रुपयांचा निधी आणू शकलो. जनतेला भेटल्यानंतर मला काम करण्याची ऊर्जा मिळते. जनतेची सेवा या ध्यानानेच मी काम करीत असून जनतेचा आशीर्वाद हाच माझा ऊर्जास्रोत आहे, असे प्रतिपादन आमदार शहाजीबापू पाटील यांनी बोलताना केले. सांगोला तालुक्यातील खवासपूर गावासाठी 31 कोटी 85 लाख रुपयांचा निधी दिल्याबद्दल तसेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेतील 883 कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल तसेच मान नदीवरील सर्व बंधारे वर्षातून 3 वेळा भरून देण्याची तरतूद केल्याबद्दल खवासपूर ग्रामस्थांच्या वतीने नागरी सत्कार संपन्न करण्यात आला.